आकाश आणि वसुंधरामधला दुरावा कमी होत आहे. दोघांचा समजूतदारपणा दोघांना जवळ आणतोय. punha kartavya aahe शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे. अशातच येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे, ज्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आकाश आणि वसुंधरा पोहोचलेत बनीच्या शाळेत त्याच्या ऍडमिशनसाठी. तेव्हा प्रिन्सिपल दोघांना प्रश्न विचारतात की आकाशला तर फक्त दोन मुली आहेत, मग बनी कसा? त्यावर आकाश उत्तर देत म्हणतो की माझं आणि वसुंधराचं हल्लीच लग्न झालंय आणि त्यामुळे बनीची ऍडमिशन आता मी करतोय. तर तिथेच वसुंधरा आहे ती बनीची फीस भरत असते. तेव्हा आकाश तिला थांबवतो आणि म्हणतो फी मी आधीच भरलेली आहे, अजून बनी माझा लीगली मुलगा नाही झालाय, पण आपल्या दोघांचं लग्न झालंय आणि आता बनीची जबाबदारी सुद्धा माझी आहे. आकाशच्या या बोलण्यावर भाळली आहे वसुंधरा. आता बघणं खूप महत्वाचं असणार आहे की वसुंधरा आणि आकाशमधला दुरावा कमी होणार का? तर तिथेच दुसरीकडे पुन्हा एकदा जन्म घेत आहे वसुंधराचा भूतकाळ. हो, कारण ह्या शाळेमध्ये पुन्हा एकदा भेट होणार आहे शार्दूलची, म्हणजेच लकी आणि आकाशची. आता बघणं महत्वाचं असणार आहे की हा भूतकाळ पुन्हा एकदा आकाश आणि वसुंधरामध्ये दुरावा आणतो का? सध्या शोचा ट्रॅक खूप इंटरेस्टिंग होत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.